हाय फ्रेंड्स, मी सारिका. आज मी घरी गणपतीचं डेकोरेशन करत आहे.
हे डेकोरेशन सेट मी ऑनलाईन मागवलं आहे.
तुम्हीही मागू शकता, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. चला, आता अनबॉक्सिंग करूया. पहिलं आहे हे व्हाईट आर्क फ्रेम लाईटसह.
आणि हे पर्पल फ्लावर वाईन्स खूप सुंदर दिसतात. आता हे वाईन्स आर्कवर लावूया. एक एक करून लावत आहे, कसं दिसतं बघा. टॉपवर येलो लीव्स लावत आहे, कलरफुल होईल. लाईट्स कनेक्ट करत आहे, रात्री छान दिसेल.
परफेक्ट.
आता हे कलरफुल मॅट खाली पसरवत आहे. बुकेट लेफ्ट साइडला ठेवत आहे. मध्यभागी हे ब्लू पॉट ठेवत आहे गणपतीसाठी. Lights on. किती सुंदर दिसतं! पूर्ण डेकोरेशन रेडी आहे. कसं वाटलं कमेंट्समध्ये सांगा.
बाय फ्रेंड्स, पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. आणि हो, Ganpati Bappa Morya.